नमस्कार मित्रांनो, मी Adv Balasaheb Dake. अत्यंत खरंच खूप दुःख होतंय, कारण की पाऊसही तितका आपल्याला महत्त्वाचा आहे, परंतु काही ठिकाणी मी परभणी असेल, हिंगोली असेल, बीड, काही जालना ठिकाण आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी खूप वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. अक्षरशः मनाला वेदना होतात. कुठेतरी शेतकऱ्याचा माल हा चांगल्या प्रकारे एकदम सुंदर आणि एकदम बहरलेला असताना आज पोळा आहे. पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांना तर शुभेच्छाच, परंतु शेतकरी राजा माझा हा दुखावलेला आहे आणि माझ्या शेतकरी राजाचं जे दुखणं आहे ते तुम्हा आम्हाला खरंच समजतं. जो शेतकरी असतो ना त्याला कळतं की पाऊस हा गरजेच्या वेळी नसतो आणि ज्यावेळेस खरंच गरज नसते त्यावेळेस तुफान आणि वादळी वाऱ्यासह पाऊस येतो. सरकी असेल, सोयाबीन असेल, इतर अनेक माल शेतकऱ्यांचे पाण्याखाली डुबून गेले आहे. मित्रांनो, कुठेतरी काही गोष्टी मागेही मी शेतकऱ्यांबद्दल व्हिडिओ बनवत असतो आणि माझी नेहमी शासनाला मागणी अशी असते की बाबांनो, त्यांना इतर सगळ्या योजना वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टीपेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या शेतीच्या मालाला जो आता उरला सुरलेला जो माल आहे तो माल चांगल्या भा प्रकारे आणि चांगल्या भावात गेला पाहिजे. कुठेतरी त्या शेतकऱ्यांची नाराजगी किंवा जी आता हेळसांड झालेली आहे, निसर्गापुढे कोणाचंच काही चालत नाही, परंतु शेतकरी राजाला शासनाने चांगला हमी भाव दिला पाहिजे. चांगला भाव दिल्याच्या नंतर कुठेतरी दहा क्विंटलच्या जागी पाच क्विंटल, तीन क्विंटल कापूस झाला तर त्याला चांगले रेट दिले तर त्याची ती भरपाई निघून गेली पाहिजे. अक्षरशः मन हेलावून टाकणाऱ्या सगळ्या गोष्टी घडत आहे. एकीकडे निसर्ग कोपतोय, एकीकडे सामान्य जनता ह्या त्या सगळ्या गोष्टीच्या महागाई ह्या सगळ्या गोष्टीवर खरंच खूप त्रस्त झाली आहे. कालच्या पावसाने ज्याही शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांनी तात्काळ तक्रार आणि जे विमे भरलेले आहेत त्यांची एक तक्रार आपण आपल्या पोर्टलमार्फत ती करावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.